नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपला लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज मी इंग्रजीमधील अतिशय महत्त्वाचा घटक तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. इंग्रजी ग्रामर म्हटलं की आपल्याला बरेच प्रॉब्लेम येतात किंवा बऱ्याच शंका आपल्या मनामध्ये असतात. विद्यार्थ्यांनो, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स म्हणजे काय, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स विधानार्थी वाक्यापासून बनवायचं कसं, त्याच्यानंतर उद्गारवाचक वाक्यापासून विधानार्थी वाक्य बनवायचं कसं, अशा बऱ्याच गोष्टी आपल्या मनामध्ये घर करून बसलेल्या असतात. आणि बऱ्याच वेळेला आपल्याला हे नियम माहिती नसल्यामुळं आपल्याला असं वाटायला लागतं की बापरे, विधानार्थी वाक्य म्हणजे खूप अवघड आहे किंवा उद्गारवाचक वाक्य म्हणजे खूप अवघड आहे किंवा ह्या दोन्हीचं एकमेकांमध्ये रूपांतर कशा पद्धतीने करायचं हेच समजायला लागत नाही. तर विद्यार्थ्यांनो, अशा ज्या तुमच्या सगळ्या शंका आहेत ना, त्या शंका या एका व्हिडिओमध्ये आज दूर होणार आहेत. विद्यार्थ्यांनो, आज आपण उद्गारवाचक वाक्यापासून विधानार्थी वाक्य कसं बनवायचं हे अगदी सोप्या, सहज आणि मोजक्याच उदाहरणामध्ये शिकणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच बघायचं आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून आपल्या या व्हिडिओचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकणार आहोत asserative sentence. आता asserative sentence म्हणजे काय, तर asserative sentence म्हणजे विधानार्थी वाक्य. विद्यार्थ्यांनो, जे उद्गारवाचक वाक्य दिलेलं आहे त्या उद्गारवाचक वाक्यापासून आपल्याला विधानार्थी वाक्य बनवायचं आहे. आपण एक्सक्लेमेटरी सेंटेन्समध्ये काय करतो, विधानार्थी वाक्यापासून आपण उद्गारवाचक वाक्य बनवत असतो, एक्सक्लेमेशन मार्क्स त्याला देऊन आपण ते वाक्य पूर्ण करत असतो. तर आता आपल्याला प्रश्नामध्येच उद्गारवाचक वाक्य दिलेलं असणार आहे आणि आता आपल्याला विधानार्थी वाक्य बनवायचं आहे. तर ते कसं बनवायचं, याचे नियम काय आहेत किंवा कुठले छोटे छोटे बदल या वाक्यामध्ये होतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. अधिक उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आता विद्यार्थ्यांनो, याचे काही नियम आहेत. बघा, उद्गारवाचक वाक्याची सुरुवात जर हाऊने झाली असेल तर विधानार्थी वाक्य तयार करताना हाऊचा लोप हा व्हायलाच पाहिजे, ठीक आहे. आणि त्याच्याऐवजी आपल्याला क्रियापदानंतर व्हेरीचा वापर करायचा आहे. जर आपल्याला एक्सक्लेमेटरी सेंटेन्स करत असताना आपण व्हेरी किंवा हाऊ असे जे काही शब्द आहेत ते आता आपल्याला चेंजेस करायचे आहेत. हं? त्याच्यानंतर विधानार्थी वाक्याची सुरुवात करताना करून त्याच्यापासून उरलेले शब्द नंतर आपल्याला वापरायचे आहेत. विधानार्थी वाक्याची सुरुवात जर वॉटने झाली असेल तर वॉटचा लोप करून आपल्याला क्रियापदानंतर व्हेरी वापरायचं आहे. सुरुवातीला जर आपल्याला हाऊ दिला असेल तर हाऊचा लोप करायचा आहे, व्हेरी वापरायचा आहे. मग what a ने सुरुवात झाली असेल तर वॉटचा लोप करायचा आहे आणि अ व्हेरी वाक वाक्यामध्ये वापरायचं आहे. आता ते कसं, ह्या नियमावरून गोंधळून जाण्याची गरज नाही. दोनच नियम आहेत, खूप महत्त्वाचे आहेत. फक्त काय आल्यावर काय चेंजेस करायचे आहेत हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. आता एक वाक्य दिलेलं आहे बघा, how slowly it walk.
दिलेलं वाक्य जे आहे ते एक्सक्लेमेटरी वाक्य आहे, उद्गारवाचक वाक्य आहे, बरोबर आहे. आता या वाक्याचं आपल्याला विधानार्थी वाक्य बनवायचं आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं आहे की हाऊने सुरुवात झालेली आहे का वॉटने सुरुवात झालेली आहे, त्याच्यानंतर आपल्याला क्रियापद कुठं आलेलं आहे हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. नेहमी लक्षात ठेवायचं आहे की हाऊ असेल किंवा what a असेल तर याच्यानंतरच क्रियापद आपलं येत असतं. सगळ्यात अगोदर आपल्याला क्रियापदाच्या नंतरचा जो भाग आहे तो भाग आपल्याला सुरुवातीला घ्यायचा आहे. आता इथं स्लोली हे क्रियापद आलेलं आहे तर it वॉकपासून आपल्या वाक्याची सुरुवात होणार आहे. विद्यार्थ्यांनो बघा, वाक्याची सुरुवात आपल्याला क्रियापदाच्या नंतर जो शब्द आहे त्याच्यापासून सुरुवात करायची आहे, it walks. त्याच्यानंतर आता हाऊचा लोप करायचा आहे. हाऊ नंतर आपल्याला हाऊ ऐवजी आपल्याला व्हेरी वापरायचं आहे. It walk very आणि नंतर वाक्यामध्ये जे क्रियापद आहे ते क्रियापद आपल्याला लिहायचं आहे. बघा किती सोपं आहे, it walk very slowly. आणि आपलं एक्सक्लेमेटरी मार्क एक्सक्लेमेशनचं जे उदाहरण होतं, जे सेंटेन्स आपल्याला प्रश्नामध्ये दिलं होतं ते होतं how slowly it walk. आता हे जर वाक्य आपल्याला विधानार्थी वाक्य जर दिलं असेल आणि याचं जर एक्सक्लेमेटरी सेंटेन्स करायला सांगितले असतं तर आपलं how slowly it walk हे वाक्य तयार झालं असतं. एवढं सोपं आहे विद्यार्थ्यांनो. फक्त आपल्याला क्रियापद कुठे आहे आणि क्रियापदाच्या नंतर काय यूज करायचं आहे, वॉट आलेला आहे, what a आलेला आहे का फक्त व्हेरी आलेला आहे हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. What a stupid boy he is, what a stupid boy he is. आता मला सांगा की याच्यामध्ये सब्जेक्ट कोणता असेल? He is. Very good, he is. आता what a आलेला आहे त्याच्यामुळे आपल्याला फक्त वॉटचा लोप करायचा आहे, अचा लोप करायचा नाही. तर अ आपल्याला जसंच्या तसं घ्यायचं आहे आणि वॉट नंतर आपल्याला व्हेरी वापरायचं आहे, म्हणजे अ व्हेरी येणार आहे. ठीक आहे, he is a very stupid boy. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, वाक्यातील क्रियापद घ्यायचं आहे. He is a very stupid boy. त्याच्यानंतर बघा how lucky I am, how lucky I am. आता याच्यामध्ये सुरुवातीला काय घ्यावं लागेल आपल्याला, I am. वाक्याची सुरुवात हाऊने झालेली आहे म्हणून आपल्याला हाऊचा लोप करून तिथं व्हेरी घ्यायचं आहे. I am very lucky. वाक्यामधील राहिलेला भाग घेऊन फुल स्टॉप देऊन आपल्याला हे कंप्लीट करायचं आहे. हे झाले विधानार्थी वाक्य. ठीक आहे. What a brilliant boy he is, what a brilliant boy he is. आपल्याला what a आल्यानंतर फक्त वॉटचा लोप करायचा विद्यार्थ्यांनो, अचा लोप करायचा नाही. तर he is, सुरुवात कशी होणार आहे वाक्याची, he is a very a very brilliant boy. एवढे सोपे वाक्य आहेत ना विद्यार्थ्यांनो. asserative sentence पण खूप सोपं आहे, एक्सक्लेमेटरी सेंटेन्स सुद्धा खूप सोपं आहे. आता पुढचं वाक्य बघा, how happy I am.
How happy I am. ठीक आहे, तर सुरुवातीला काय घेणार आपण? I am. आता हाऊ आलेला आहे म्हणून आपण काय घेणार? Very. I am very happy. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे? फुल स्टॉप द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण एक्सक्लेमेटरी सेंटेन्सपासून विधानार्थी म्हणजेच asserative sentence कसं बनवायचं हे अगदी मोजक्याच शब्दामध्ये आणि मोजक्याच उदाहरणामध्ये शिकलेलो आहोत. तर विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.